रामकृष्ण हरी. म्या लक्ष्मी डावलोनी केली परौती, फेडोनी कौस्तुभ घेतला हाती, मग ओढविली वक्षस्थळाची वाखती चरणरजा. अजूनही पाऊलाची मुद्रा मी हृदय वाहे गा समुद्रा, जे आपुलिया दैव समुद्रा जतने लागी. अध्याय 9वा, राजविद्या राजगुह्य योग. हा भगवद्गीतेतील 9व्या अध्यायाचा श्लोक क्रमांक 33 वर ज्ञानेश्वर महाराजांनी विशद केलेली, विस्तारित केलेली ओवी आहे. मिया लक्ष्मी डावलिनी केली परोती, फेडोनी कौस्तुभ घेतला हाती, मग ओढवली वक्षस्थळाची वाकती चरण रजा. 480 ही क्रमांकाची ओवी आहे. यामध्ये किं पुनर्ब्राह्मणा पुण्या भक्ता राजर्षयस्तथा अनित्यमसुखं लोकमिमं प्राप्य भजस्व माम. तर मग पुण्यशील ब्राह्मण, भक्त असलेले आणि ऋषीप्रमाणे आचरण करणारे राजे, ऋषीप्रमाणे आचरण करणारे राजे हे उत्कृष्ट उत्कृष्ट गतीला पावतील, यात नवल काय? अनित्य व सुखहीन असा हा मर्त्यलोक प्राप्त झाला असता तू माझीच भक्ती कर. ज्ञानेश्वर महाराजांनी या श्लोकाचा अनुवाद केलेला आहे. मग वर्णा माझी छत्रचामर स्वर्गजयाचे अग्रहार, मंत्रविद्येशी माहेर ब्राह्मण जे, जेथ अखंड वसिजे यागी, जे वेदांची वज्रांगी जयाची दिठीचा उत्संगी मंगळवाडी, जे पृथ्वीतळीचे देव, जे तपोवतार सावयव, सकळ तीर्थाचे दैव उदयले जे, जयांचे अस्थिचे ओले, सत्कर्म पाल्हाळी गेले, संकल्प सत्य जे आले जयाचे नी, जयाचे नी गा बोले, अग्निशी आयुष्य झाले, म्हणून समुद्रे पाणी आपले दिधले यांची या प्रीती.
मग चारही वर्णामध्ये छत्र चामराप्रमाणे सर्वांच्या वर असलेले, ज्यांना स्वर्ग हा निर्वाहकरिता इनाम दिलेला आहे व जे वेदातील मंत्ररूप विद्येचे माहेरघर आहेत, असे जे ब्राह्मण, जेथे ज्या ब्राह्मणांच्या ठिकाणी नेहमी यज्ञाचे राहणे असते, जे वेदांचे अभेद्य चिलखत आहेत, ज्यांच्या दृष्टीरूप मांडीवर कल्याणाची वाढ होत राहते, जे या पृथ्वीवरील देव आहेत, जे मूर्तिमंत तपाचे अवतार आहेत, जे सर्व तीर्थांना उदयास आलेले दैवच आहेत, ज्यांच्या इच्छारूप वलीने चांगले कर्म हाच कोणी वेळ तो विस्तार पावला आहे, ज्यांच्या संकल्पाने सत्य जिवंत राहिले आहे, ज्यांच्या आशीर्वादाने अग्नीचे आयुष्य वाढले आहे, म्हणून समुद्राने आपले पाणी यांच्या प्राप्ती करिता दिले. समुद्राच्या पोटातील वडवाग्नी हा समुद्रात राहून त्याचे जल शोषण करीत असतो व समुद्र त्याला नवीन जल देत असतो. जयाचे निगाबडे आयुष्य अग्निशी झाले, म्हणून समुद्रे पाणी आपले दिलेले यांची प्रीती. मिया लक्ष्मी डावोनी केली परौती, फेडोनी कौस्तुभ घेतला हाती, मग ओढविली वक्षस्थळाची वाखती चरणरजा. मी लक्ष्मीला सारून पलीकडे केली, गळ्यातील कौस्तुभ काढून हातात घेतला व मग ज्याच्या पायधुळीकरिता छातीचा खळगा पुढे केला तो कोण? तो भृगु ऋषी. अर्जुना, अजूनपर्यंत त्या पावलाची खून मी हृदयाच्या ठिकाणी वागवीत आहे. ती मी का वागवितो म्हणून म्हणशील तर आपल्या षडगुण ऐश्वर्य भाग्यरूप समुद्राचे रक्षण होण्याकरिता. अजूनही पावलाची मुद्रा मी हृदय वाहे गा सुभद्रा, जे आपुलिया दैव समुद्रा जतने लागी. जयाचा कोप सुभटा, काळाग्नी रुद्राचा वसवटा, जयाचा प्रसादी फुकटा जोडती सिद्धी. अर्जुना, ज्यांचा राग हा काळाग्नी नावाच्या प्रलय काळाच्या रुद्रदेवतेचे वस्तीस्थान आहे व ज्यांच्या प्रसन्नतेने अष्टमहासिद्धी फुकट म्हणजे अनायासे प्राप्त होतात, याप्रमाणे पुण्याईने पूज्य असलेले जे ब्राह्मण व जे माझ्या ठिकाणी अतिशय तत्पर आहेत ते मला प्राप्त होतात. हे काय आता निराळे सिद्ध करावयास पाहिजे. जयाचा कोप सुभटा, काळाग्नी रुद्राचा वसवटा जयाचा प्रसादी फुकटा जोडती सिद्धी. आयशे पुण्यपूज्य जय ब्राह्मण आणि माझा ठाई अति निपुण. आता माते पावती हे कोण समर्थपणे. पाहे पा चंदनाचे नि अंगा निळे शिवतिले निंब होते जे जवळे तेही निर्जीवीही देवांची निडळे बैसनी केली. पहा, चंदनाच्या झाडावरून आलेल्या वाऱ्याने स्पर्श केलेली लिंबाची झाडे जी चंदनाच्या जवळ होती ती निर्जीव म्हणजे अचेतन असूनही त्यांनी देखील देवाच्या मस्तकावर राहण्यास जागा मिळवली. का रथोदके जीची काशी लागलिया समुद्र झाली अनायशी ती गंगेशी काय अनारिशे गत्यंतराशे. पहा, असा आहे. आता रस्त्यावरील पाण्याने जिचा आश्रय केला असता ती रथोदके अनायासे आहे समुद्र रूप होतात. म्हणजे रस्त्याने जे वाहणारे जे पाणी आहे ते ह्या नदीचं, छोट्या नदीचं मोठ्या नदीला आणि मोठ्या नदीचं आणखी मोठ्या नदीला आणि मग ते शेवटी गंगेला जाऊन मिळतं आणि गंगा समुद्राला जाऊन मिळते. मग त्या गंगेला काही समुद्राशिवाय दुसरी गती आहे का? त्याला सामावून घेणं भागच आहे. म्हणून क्षत्रिय असून ऋषी झालेले असोत किंवा ब्राह्मण असोत, ज्यांच्या क्रियेला व बुद्धीला मीच आश्रयस्थान आहे, ज्यांना निश्चयाने मीच परमगती आहे आणि त्यांचे असणेही मीच आहे, याकरिता शेकडो ठिकाणी खिळखिळ्या झालेल्या नावेत बसून स्वस्थ कसे राहावे व शस्त्रांचा वर्षाव होत असता उघड्या अंगाने कसे असावे? अर्जुना अंगावर धोंडे पडत असताना मध्ये ढाल कशी घालू नये किंवा रोगाने ग्रस्त झाले असं औषधाविषयी बेफिकीर का राहावे? अंगावरी पडता पाषाण न सुवावे की बी ओढण रोगे दाटली आणि उदासपण ओखदेशी असं आहे. म्हणून बाप दुःखाचे केने सुटले जेथ मरणाचे भरे लोटले ते मृत्युलोकीचे शेवटिले येणे झाले हाट वेळे. बापरे बाप, जेथे दुःखरूपी माल आलेला आहे व तो मरणाच्या मापाने मोजला जात आहे, अशा मृत्युलोकातील नरदेहरूपी शेवटच्या बाजाराच्या वेळी येणे झाले आहे.
आता सुखेशी जीविता कैची ग्राहकी किजेल पंडू सुता काय राखोंडी फुंकिता दिपू लागे. आगा विषाचे कांदे वाटुनी जो रस घेई जे पिळोनी तया नामामृत ठेवनी जैसे अमर होनी. तेवी विषयाचे जे सुख ते केवळ परम दुःख परी काय किजे मूर्ख न शिविता नसरे. का शीस खांडोनी आपुले पायीचा खती बांधिले तैसे मृत्युलोकीचे भले आहे आगवे. म्हणून मृत्युलोकी सुखाची कहाणी ऐकिजेल कवनाचा श्रवणी कैची सुख निद्रांतरुणी इंगळाचा. असं आहे की आता अर्जुना सुखाने जगणे हा मृत्युलोकी कसं आहे बघा. विषयामध्ये जे सुख आहे ते निव्वळ कडे लोटीचे दुःखच आहे. परंतु काय करावे, लोक मूर्ख आहेत. विषयांचे सेवन केल्या वाचून त्यांचे चालतच नाही. आपले मस्तक तोडून ते पायास पडलेल्या जखमेवर जसे बांधावे तसे या मृत्युलोकातील सर्व व्यवहार चालले आहेत. एवढ्याकरिता या मृत्युलोकात सुखाची नुसती गोष्टी कोणाला आपल्या कानाने ऐकता येईल का? निखारे म्हणजे विस्तव, लाल भडक दिसणारा विस्तव, विस्तवाच्या अंथरुणावर आनंदाने झोप कुठून येणार? ज्या लोकातील चंद्र क्षयरोगाने गासलेला आहे, जेथे मावळण्याकरिता सूर्याचा उदय होत असतो तेथे दुःख हे सुखाचा पोशाख करून जगाला सारखे छळीत आहे. जे लोकीचा चंद्रक्षय रोगी जेथ उदय होय असता लागी दुःख देवोनी सुखाची अंगी सळीत जगाते. जेथ मंगळाचा अंकुर जेथे मंगलरूपी अंकुराबरोबर त्यावर अमंगल गोष्टीची कीड पडते व जेथे पोटात असतानाच गर्भाला मरण घेरते. हे ऐसे लोकीचे जे नांदुक तेथ जन्मले आती जे लोक तयांचे निश्चितीचे कौतुक दिसत अशी. पै दृष्टादृष्टीची जोडी, बघा दृष्टादृष्टीची जोडी, दृष्ट आणि अदृष्ट याचे जोडी, जोडीसाठी लागी भांडवल न सुटे. दृष्टा आणि अदृष्ट याच्यासाठी जे काही भांडवल लागतं त्यासाठी कवडी सुटत नाही. जेथ सर्वस्व हानी तेथ कोडी विचिती गा. असा आहे.
ज्यापासून इह परलोकीचा लाभ होतो त्याकरिता हे लोक एक कवडी देखील भांडवल सोडित नाहीत व ज्या ठिकाणी सर्वस्वाची हानी होते तेथे कोट्यावधी रुपये लोक खर्च करतात. जे बहुवे विषय विलासे गुंफे तो म्हणती उवाये पडिला सापे, जो अभिलाष भारे दडपे तया ते सज्ञान म्हणती. तया ते सज्ञान जे जो अनेक विषय विलासात निमग्न असतो तो सध्या सुखात आहे असे म्हणतात व जो लोभाने ग्रस्त झाला आहे त्यास या जगात ज्ञानी म्हणतात. पुन्हा वाचतो, जो बहुवे विषय विलासे गुंफे तो म्हणती वाये पडिला सापे, जो अभिलाष भारे दडपे तया ते सज्ञान म्हणती. जो अनेक विषय विलासात निमग्न असतो तो सध्या सुखात आहे असे म्हणतात व जो लोभाने ग्रस्त झाला आहे त्यास या जगात लोक ज्ञानी म्हणतात. जयाचे आयुष्य धाकुटे होय, बळ प्रज्ञा जिरोनी जाय, तयाचे नमस्कारिती पाय वडील म्हणोनी. ज्याचे आयुष्य थोडे उरले आहे, म्हणजे जयाचे आयुष्य धाकुटे होय, ज्याचे आयुष्य थोडे उरले आहे व त्याचप्रमाणे ज्याची बळ आणि बुद्धी ही नाहीशी होते, म्हणजे आता थोडंसं आयुष्य म्हणजे म्हातारं झालं आणि त्याचं आता बळ गेलं आणि बुद्धी कमी होत चालली, अशा म्हाताऱ्यास वडील म्हणून नमस्कार करतात. जसजसे मूल वयाने वाढत जाते म्हणजे मोठे होत जाते तसतसे त्याचे आईबाप वगैरे आनंदाने व कौतुकाने नाचतात. पण वरून जरी ते मूल मोठे होत वाढताना दिसले तरी वास्तविक पाहिले तर आतून त्याचे आयुष्य सरून जात आहे, त्याची त्यांना खंत वाटत नाही. जव जव बाळ बळिया वाडे तव तव भोजे नाचती कोडे, आयुष्य निमाले अंतुलियेकडे ते ग्लानीच नाही. जन्मलिया दिवस दिवसे हो लागे काळाची आयुष्ये, की वाढती करीती उल्हासे उभविती गुढिया. जन्मल्यापासून दिवसेंदिवस ते मूल अधिकाधिक काळाच्या तावडीत जाते असे असून आईबाप आनंदाने त्याच्या वाढदिवसाचा उत्सव करतात व आनंद प्रदर्शक गुढ्याही उभारतात. अगा मर हा बोलून सहाती आणि मेलिया तरी रडती, परी आसते जात न गणिती गहिवसपणे. अरे अर्जुना, कोणी कोणाला तू मर असे म्हटले तर ते त्या सहन होत नाही. त्याच्या निवृत्तीचा उपाय न करता मेल्यावर मात्र रडत बसतात, पण असलेले आयुष्य व्यर्थ जात आहे हे त्यांना मूर्खपणाने समजत नाही. दरदूर सापे गिळिजतो आहे. बघा किती उत्कृष्ट दृष्टांत दिला आहे. दरदूर म्हणजे बेडूक, सापे गिळिजतो आहे उभा, की तो माशिया वेटाळी जिभा, तैसे प्राणी ये कवने लोभा वाढविती तृष्णा. बघा, बेडूक सापाकडून उभा गिळला जात आहे असताना देखील तो बेडूक उडत असलेल्या माशांना पकडण्याकरिता जीभ बाहेर काढून वेटाळीत असतो. म्हणजे एक बेडूक होता आणि पाठीमागून साप आला आणि त्याला पाठीमागून धरला, तोंड पुढं राहिलं, अर्धा गिळला. पण तेवढ्यात काय झालं, समोरून एक माशी चालली होती, त्या बेडकाने लगेच जीभ काढली की ती माशी धरली. आता हा अर्धा गेला याची त्याला ग्लानीच नाही, याला गिळलाय ते काही नाही, पण ती आता त्याची हाव सुटाना, मरायला लागला तरी हाव सुटत नाही. अशा प्रकारचा हा दृष्टांत दिलेला आहे. गिळजतू आहे उभा की तो माशी या वेटाळी जिभा, तैसे प्राणी कवने लोभा वाढविती तृष्णा. तैसे त्या पकडण्याकरता जीभ बाहेर काढून वेटाळीत असतो तो बेडूक, तशाच तऱ्हेने प्राणी कोणत्या लोभाने तृष्णा वाढवितात. कोण आता हे कमिलं ते कमिलं, हे झालं ते झालं, आता हे बंगला बांधला ते बंगला बांधला, तुझं आयुष्य किती राहिले तरी वाढवीतच आहे, पुढच्या पिढीसाठी वाढवीतच आहे. आहा कटा हे ओखटे मृत्युलोकीचे उपराठे, येथ अर्जुना जरी अवचटे जन्मलाशी तू. हे वाईट, अरे हे वाईट आहे, मृत्युलोकातील सर्वच न्याय उफराटा आहे. अर्जुना, तू जरी येथे अकस्मात जन्मला आहेस तरी या मृत्युलोकाच्या रहाटीतून झटकन मोकळा हो आणि या भक्तीच्या मार्गाला लाग की त्या भक्तीच्या योगाने माझे निर्दोष स्वरूप पावशील. तरी झडझडूनी वैला निग, ये भक्तीची वाटे लिग, जिया पावशी अव्यंग निजधाम माझे, असे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत. आणि पुढचाही श्लोक तसाच आहे. मनमना भव मद्भक्तो मद्याजी माम नमस्कुरु मामे वैश्यसी युक्तैवम आत्मानं मत्परायणा. माझ्या ठिकाणी मन अर्पण केलेला हो, माझा भक्त हो, माझे यजन करणारा हो, सर्वत्र मला एकाला वंदन कर. अशा रीतीने मत्परायण होऊन माझे ठिकाणी चित्त योजल्यावर तू माझ्या प्रतच येऊन पोचशील. तू मन हे मीची करी, माझा भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मज एकाते. तू आपले मन मद्रूप कर, माझ्या ठिकाणी कर, माझ्या ठिकाणी लाव, माझ्या भजनाच्या ठिकाणी प्रेम धर आणि सर्व ठिकाणी माझेच स्वरूप आहे असे समजून मला एकाला नमस्कार कर. माझे नि अनुसंधाने देख, संकल्पू जाळणे निशक, मध्याजी चोख याची नाव पहा. जो माझ्या वेधाने संकल्प पूर्णपणे जाळतो त्यालाच माझे चांगले यजन करणारा म्हणावे. याप्रमाणे तू माझ्या योगाने संपन्न होशील तेव्हा मद्रूपास पावशील. ही माझ्या अंतकरणातील गुह्य गोष्ट तुझ्याजवळ मी सांगून ठेवली आहे. ऐसा मिया तिला होशी, तेथ माझी याची स्वरूप पावशी. ते अंतकरणीचे तुझ पाशी बोली जत असे, आगा अवघिया चोरिया पुले. जे सर्वस्व आम्ही असे ठेविले ते पावोनी सुख संचले होवोनी ठाशी. अरे सर्वापासून लपून ठेवलेले असे जे आमचे सर्व भांडवल ते तुला प्राप्त झाले आहे, त्यामुळे तू सुखरूप होऊन राहशील. असे ऐसे सावळीने परब्रह्मे भक्त काम कल्पद्रुमे बोलिले आत्मा रामे संजयो म्हणे. भक्ताचे मनोरथ पूर्ण करणारे कल्पतरू जे मेघश्याम परब्रह्म श्रीकृष्ण ते असे बोलले असे संजय धृतराष्ट्राला म्हणाला, ओ ऐकिजत असे की अवधारा, तव या बोला निवांत मथारा, जैसा म्हैसा नुठी का पुरा तैसा उगाची असे. आता एवढं सगळं ज्ञान अर्जुनाला सांगितलेलं भगवान श्रीकृष्णाने ते सर्व त्यांनी धृतराष्ट्राला सांगितलं, पण भक्ताचे मनोरथ पूर्ण करणारे कल्पतरू जे मेघश्याम परब्रह्म श्रीकृष्ण ते असे बोलले असे हे संजय जरी म्हणाला तरी ज्ञानेश्वर महाराज श्रोत्यांना सांगतात, म्हणतात, संजय धृतराष्ट्र म्हणाला, ऐकत आहात काय? तेव्हा वृद्ध धृतराष्ट्र ज्याप्रमाणे पाण्याच्या पुरात बसलेला रेडा हालत नाही त्याप्रमाणे चित्तात काहीही हालचाल न होता या बोलाविषयी निवांत असलेला दिसला. त्यावेळी संजयाने मान डोलवली आणि स्वतःशीच म्हणाला, हा आज अमृताची वृष्टी झाली, परंतु हा धृतराष्ट्र येथेच असूनही शेजारच्या गावाला गेल्यासारखा, म्हणजे त्याचं चित्त या ठिकाणी नाही, त्याचं चित्त आणखी दुसऱ्याच ठिकाणी लागलेलं आहे, असं संजय स्वतःच मनाशी म्हणाला. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान की जय. ज्ञानेश्वर भगवान श्री.